नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज मी बाजारभावाऐवजी वेगळ्या विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे एक किलोचा कांदा, सेंद्रिय कांदा. तर हा तो विषय आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक निवेदन करायचं आहे की काल मी जो व्हिडिओ टाकला होता हिंदीमध्ये, अनेकांनी प्रश्न मला विचारलं की तुम्ही मराठीत व्हिडिओ का करत नाही, मराठीतच टाका, हिंदीमध्ये नको. याचं कारण असं आहे की दर आठवड्याला मी साधारण दोन ते तीन व्हिडिओ करत असतो वेगवेगळी माहिती घेऊन, आणि त्यानुसार ती जी माहिती जेव्हा माझ्याकडे येते तेव्हा मी तुमच्या पुढे ती या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवतो. आता मध्ये काही शेतकऱ्यांनी की जे एम पीमध्ये रतलाम आहेत, त्याच्यानंतर काही उज्जैनचे आहेत, नीमचमधले आहेत, हे पण व्हिडिओ बघत असतात, काही यू पीमधनं बघत असतात, दिल्लीमधनं बघत असतात. तर त्यांना मराठी कळत नाही, ते बरेचदा ते ट्रान्सलेटची काही सुविधा करून त्यांना ते पाहावं लागतं, तर तिथे गोंधळ होतो. म्हणून ॲग्रो शिवारने असं ठरवलं आहे की दर आठवड्यातनं एकदा हिंदीमध्ये हा व्हिडिओ असेल. माझं हिंदी काही फार चांगलं नाही आहे, पण मी प्रयत्न करतो की हिंदीमध्ये माहिती देण्याचा. तर तुम्हाला जी माहिती दिलेले व्हिडिओ असतात तर त्याचंच भाषांतर या व्हिडिओमध्ये असेल. त्यामध्ये नवीन माहिती देण्याचा मी त्यांच्या हिशोबाने प्रयत्न करेन, म्हणजे मध्य प्रदेश असेल तर तिथली काही संदर्भ येतील. पण कालच्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे ती परवा मराठीमध्ये तुमच्यासाठी दिलेलीच होती. त्यामुळे दर आठवड्यातनं हा व्हिडिओचा हिंदी भाग मी हिंद हिंदी किसान आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी असेल. तुमच्यासाठी मराठीमध्ये व्हिडिओ सांगणारच आहे, त्यामुळे ती काही काळजी करू नका. मराठीमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ असतील, सगळ्या आठवडाभर मराठीमध्येच असणार आहे. Agro Shivar हा मराठीच चॅनल आहे. फक्त एक सेक्शन आता आपण केलं हिंदीचं, त्यामध्ये आपण हिंदीमध्ये व्हिडिओ देतो आहोत. आजचा विषय जो आहे ते तिथे तो सांगण्यापूर्वी या ठिकाणी जे हिरवं बटन आहे त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत आहे. थोडंसं बाजारभाव बघू आणि आपण पुढे जाऊया. तर आज कोल्हापूरचे सरासरी जे बाजारभाव आहे जास्तीत जास्त अठराशे, कमीत कमी पाचशे आणि हजार रुपये आहे. इथे थोडीशी घट झालेली आहे. चंद्रपूरला चौदाशे रुपये आहेत. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये भाव टिकून आठशे, सतराशे पन्नास, बाराशे पन्नास आहे सरासरी. सोलापूरला कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी अकराशे रुपये आहे. सांगलीमध्ये सतराशे रुपये जास्तीत जास्त, किमान पाचशे रुपये आणि सरासरी अकराशे रुपये आहे. पुण्यामध्ये पन्नास ते शंभर रुपयांनी भाव घटलेले आहेत, किमान चारशे, जास्तीत जास्त पंधराशे आणि नऊशे पन्नास मॉडेल प्राईज आहे. पुण्याच्या मोशी बाजारात मात्र हजार, सोळाशे आणि तेराशे, तेराशे सरासरी तिथे सुरू आहे.
येवला जे आहे, येवल्याच्या बाजारामध्ये किमान दोनशे रुपये, जास्तीत जास्त चौदाशे पन्नास, एक हजार पन्नासवर सरासरी बाजारभाव टिकून आहे. अंदरसूल बाजारामध्ये अकराशे आणि किमान दीडशे आहे, जास्तीत जास्त पंधराशे तेरा आहे. लासलगावच्या निफाड बाजारामध्ये जास्तीत जास्त दोन हजार, किमान पाचशे आणि चौदाशे रुपये सरासरी आहे. मनमाडला अकराशे रुपये सरासरी आहे. सटाण्याला अकराशे पाच रुपये आहे. पिंपळगाव बसवंतला किमान बाजारभाव घसरलेले आहेत, ते चारशे रुपये आहे, जास्तीत जास्त बावीसशे एकावन्न रुपये. तिथे काल तेवीसशे होता, तिथे पन्नास रुपयांनी घसरले. सरासरी बाजारभाव स्वाभाविकपणे घटले, ते पंधराशे रुपये आहे, पण सोमवारच्या तुलनेत इथे बाजारभाव वाढलेले आहेत. सायखेड्याला पिंपळगाव बसवंतचं जे उपबाजार आहे तिथे सातशे रुपये किमान भाव आहे, इथे मात्र भाव वधारलेले आहेत. चौदाशे रुपये जास्तीत जास्त आहे, अकराशे पन्नास हे सरासरी आहे. देवळा बाजारात चौदाशे सत्तर रुपये आहे. तर ही बाजारभावांची महत्त्वाची माहिती सांगितली. आता माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पत्नी आहेत सौ का कांचन गडकरी. त्यांनी जो प्रयोग केला त्यांच्या शेतामध्ये, नागपूरजवळ हे शेत आहे आणि धापेवाडा नावाचं गाव आहे, भक्ती फार्म असं नाव आहे त्या शेताचं. वेगवेगळे प्रयोग करत असतात. ॲग्रोविजन नावाच्या संस्थेच्या माध्यमातून विदर्भामध्ये कृषी प्रदर्शनं होतात, ट्रेनिंग संस्था पण आहे. तर शेतीमध्ये गडकरींना विशेषतः इंटरेस्ट आहे, ते वेळोवेळी त्यांच्या भाषणातनं आणि प्रयोगातनं ते दिसतं. आता हा जो प्रयोग केला आहे तो सेंद्रिय कांद्याचा आहे. नेदरलँडवरनं बियाणं आणलं, अडीच किलो एकरी त्याची नर्सरीसाठी वापरलं. साधारण सात ते दहा टक्के रोपं वाया गेलीत, पण उरलेली जी रोपं आहेत त्यातून जे उत्पादन मिळालं ते साधारण बारा ते तेरा क्विंटल पर एकर आहे. आणि कांद्याचा आकार जो आहे तो तब्बल एक किलोपर्यंत पोहोचला आहे, म्हणजे साधारण सरासरी आठशे चारशे ते आठशे ग्रॅम आणि जो इथं आता त्यांनी प्रेझेंट केला तो एक किलोपर्यंतचा आहे. गडकरी साहेबांच्या ऑफिसला जेव्हा संपर्क केला तेव्हा तिथून हा व्हिडिओ मिळालेलाच आहे, पण व्हिडिओमध्ये हा व्हिडिओमध्ये हिंदी आहे आणि त्यामध्ये जर कुणाला संपर्क करायचा असेल तर तुम्ही नागपूरच्या ॲग्रोविजन या संस्थेशी तुम्ही संपर्क करू शकतात की जेणेकरून या बियाणांच्या संदर्भात, या प्रयोगाच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकतं. शेतकऱ्यांना वेगवेगळी माहिती मिळावी म्हणून आमचा प्रयत्न असतो, ॲग्रो शिवारचा प्रयत्न असतो. याच्यामध्ये मल्चिंग वापरलं आहे, ठिबकही वापरलं आहे, वेगवेगळे हे केलं आहे, पण पूर्ण सेंद्रिय कांदा आहे. तर मी फार तुमचा वेळ घेत नाही, हा व्हिडिओ आपण पाहूया आणि त्याच्यानंतर आजचा भाग संपूया.
नागपुर के धापेवाड़ा स्थित भक्ति फार्म में श्री नितिन गडकरी जी की पत्नी श्रीमती कंचन गडकरी जी ने एक अनूठा प्रयोग करते हुए मल्चिंग पेपर तकनीक का इस्तेमाल कर एक किलो तक वजन वाले ऑर्गेनिक प्याज का सफल उत्पादन किया है. इस प्रक्रिया की शुरुआत हुई खास प्याज के बीजों से, जो कि सेमिनिस क्लॉज कंपनी से नेदरलैंड से लाए गए थे.
इन बीजों से लगभग ढाई किलो बीज को एक एकड़ खेत में लगाया गया। पहले पैंतालीस दिन तक नर्सरी तैयार की गई, जिसे अच्छी तरह मेंटेन किया गया। इसके बाद इन पौधों की ट्रांसप्लांटिंग की गई, वो भी रेजिड बेड्स पर। हर बेड में डबल ड्रिप इरिगेशन सिस्टम बनाया गया, जिसमें पहले से बायो ऑर्गेनिक फर्टिलाइजर और बेसल डोज को बैग्स में भरकर सेट किया गया। अब बात करते हैं मल्चिंग पेपर की। ये एक पच्चीस माइक्रॉन की प्लास्टिक फिल्म होती है, जिसका एक तरफ का हिस्सा ब्लैक और दूसरी तरफ का सिल्वर होता है। इस पेपर को जमीन पर बिछाया गया और उसके ऊपर होल्स किए गए, जिनमें पौधों को रोपा गया। इस तकनीक के कई फायदे हैं। एक, जमीन की नमी को बनाए रखती है। दूसरा, खरपतवार यानी वीड्स को उगने से रोकती है। और तीसरा, मिट्टी के तापमान को संतुलित रखती है। करीब चौबीस हजार प्याज के पौधों को इस मल्चिंग पेपर में ट्रांसप्लांट किया गया। इन सभी को ड्रिप इरिगेशन के जरिए माइक्रो और बायो न्यूट्रिएंट सप्लाई किए गए। पूरे जीवन चक्र के दौरान करीब सात से दस प्रतिशत का मॉर्टेलिटी रेट रहा, जो कि खेती के मानकों के अनुसार काफी कम है। बाकी पौधों ने जबरदस्त परिणाम दिए। हर प्याज का औसत वजन चार सौ ग्राम से लेकर आठ सौ ग्राम तक रहा। उत्पादन की बात करें तो कुल मिलाकर बारह से तेरह टन प्याज प्रति एकड़ का शानदार उत्पादन हुआ, वो भी ऑर्गेनिक तरीके से। इस पूरी प्रक्रिया को एक सटीक एस ओ पी यानी स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर के जरिए संचालित किया गया, जिसमें फर्टिलाइजर मैनेजमेंट, न्यूट्रिएंट सप्लाई और फसल के हर चरण में स्प्रेइंग आदि शामिल थे। अगर कोई भी किसान इस तरह की ऑर्गेनिक प्याज की खेती करना चाहता है तो हम उन्हें पूरा सपोर्ट दे सकते हैं। गडकरी जी का यही विजन है कि किसानों को आधुनिक खेती और नई तकनीकों से जोड़ा जाए, ताकि उनका उत्पादन बढ़े और फसल को सही कीमत मिले।